असं कधी घडलंय का? बारामतीत तुतारी विरुद्ध तुतारी कशी? नमस्कार. जगावेगळी काही घटना घडली की कोणालाही सहज एक प्रश्न पडतो आणि तो बोलून जातो, असं कधी घडलंय का? महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र असा प्रश्नही आता बोथट झाला आहे, कारण रोजच इथं असं काहीतरी घडत असतं, असं की जे कधीच घडलेलं नसतं. सामान्य माणूस कुठवर तोच तो प्रश्न विचारणार. अहो, इथं काकांशी बेईमानी होते, ज्यांनी मोठं केलं त्यांचा पक्ष हिसकावला जातो, महाराष्ट्र सोडून गुवाहाटीची मजा घेतली जाते, लाव रे तो व्हिडिओ म्हणत ज्यांची पोलखोल केली जाते आणि पोलखोल करणारा पुन्हा त्यांच्याच तंबूत जातो. 70,000 कोटींचा घोटाळा केला म्हणून मोठा आरोप केला जातो आणि लगेच त्यांना मांडीवर बसवून घेतलं जातं. असं कधी घडलंय का? पण आता सगळं घडतं. राष्ट्रवादी पक्ष हा sharad pawar यांचा नाही असं महाराष्ट्रात कुणी म्हणेल का हो? shivasena उद्धव ठाकरे यांची नाही असं कुणी म्हणेल का हो? कुणी म्हणो अथवा न म्हणो, निष्पक्ष असलेला निवडणूक आयोग मात्र म्हणतोय ना. झालं तर मग आता या निवडणूक आयोगाची देखील मोठी चर्चा होत असते. हा आयोग लोकशाहीला किती जपतो हे आता सामान्य माणसाला देखील कळून चुकलंय. असं कधी घडलंय का असं या निवडणूक आयोगाच्या बाबतीत देखील काही वेळा म्हटलं गेलं आहे, विचारलं गेलं आहे. आता मात्र सामान्य माणसाला डोकं बडवून घेण्याची वेळ आली आहे. बारामतीची निवडणूक ही सर्वाधिक वाजत गाजत आहेत. sharad pawar यांच्या कन्या असलेल्या supriya sule यांचा काहीही करून पराभव करायचाच असा निर्धार करून काही वाटेल त्या गोष्टी केल्या जात आहेत. निवडणुकीत विजय मिळवायचा, दुसऱ्याचा पराभव करायचा, या त्या सगळ्या कल्पनाच आता बदलून गेलेल्या दिसत आहेत. sharad pawar, supriya sule यांनी धमकी आणि दमदाटीचे प्रकार होत असल्याच्या तक्रारी आधीपासूनच केल्या आहेत, पण या निवडणुकीत आता निवडणूक आयोगानं वेगळीच भूमिका घेतलेली आहे आणि हे सगळ्यात धक्कादायक ठरलं आहे. हे सहज घडलं की यामागे काही गणितं जुळवण्यात आली याचा विचार सामान्य मतदार करू लागले आहेत. बारामती मतदारसंघातील लोक supriya sule यांची तुतारी वाजवू लागले आहेत, तोच एका अपक्षाची देखील तुतारी वाजायला लागली आहे. तुम्ही म्हणाल हे कसं? अहो, दोन्ही तुताऱ्यांचा आवाज वेगळा असला तरी नाव मात्र एकच आहे. एकाच निवडणुकीत दोन उमेदवारांना एकसारखं चिन्ह देणं हा काय प्रकार आहे? अहो, असं कधी घडलंय का?
बारामती लोकसभेच्या जागेसाठी सोहेल शेख नावाच्या या उमेदवाराला ट्रम्पेट म्हणजेच मराठीत तुतारी हे चिन्ह मिळालं आहे. सुप्रिया सुळे यांना तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह मिळालेलं आहे. तुतारी घेऊन त्यांचा प्रचार देखील सुरू आहे आणि निवडणूक आयोगाने याच मतदारसंघात एका अपक्ष उमेदवाराला वेगळा आकार असलेल्या तुतारीची चिन्ह दिले आहे. अर्थात या चिन्हाच्या नावाला सुप्रिया सुळे यांच्याकडून हरकत घेतली आहे. याबाबतचं पत्र सुप्रिया सुळे यांनी निवडणूक आयोगाला मेलवरून पाठवलंही आहे. सुप्रिया सुळे यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस आहे, तर अपक्ष उमेदवाराला तुतारी हे चिन्ह दिलं गेलं आहे. यामुळे साहजिकच मतदारांचा गोंधळ होऊ शकतो असं सुप्रिया सुळे देखील म्हणाले आहेत. आता निवडणूक आयोगानं गोंधळ टाळायचा की गोंधळ होण्यास कारणीभूत ठरायचं हा त्यांचा विषय आहे. मतदारांचा होणारा गोंधळ टाळण्यासाठी मराठी नावातील तुतारी हा शब्द बदलून त्याऐवजी दुसरा शब्द निवडणूक आयोगाकडून देण्यात यावा अशी मागणी देखील सुप्रिया सुळे यांनी या पत्रामध्ये केली आहे. तुतारी चिन्ह मिळालेल्या अपक्ष उमेदवारांचं नाव सोहेल शेख असं आहे. सोहेल शेख हे मूळचे बीडचे आहेत. या सोहेल शेख यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला आहे आणि त्यांना तुतारी चिन्ह मिळाले आहे. बारामती लोकसभेतल्या लढती अखेर निश्चित झालेल्या आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात एकूण 38 उमेदवार आता रिंगणात आहेत. यातील प्रमुख लढत ही सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात होणार आहे हे उघड आहे. सुप्रिया सुळे यांना तुतारी फुंकणारा माणूस तर सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादीचं जुनंच घड्याळ चिन्ह देण्यात आलंय. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 8 उमेदवारांनी माघार घेतली, त्यामुळं आता 38 उमेदवार मैदानात उरले आहेत. येत्या 7 मे रोजी बारामतीत लोकसभेचं मतदान होणार आहे. बारामतीतील प्रमुख लढत ही नणंद भावजय यांच्यात होणार आहे. या लढतीकडे देशाचं लक्ष लागलं आहे. त्यातच या दोन तुताऱ्या चर्चेच्या ठरल्या आहेत. एकाच मतदारसंघात एक दोन वेगवेगळ्या परंतु एकसारख्या दिसणाऱ्या तुताऱ्या. सुप्रिया सुळे यांनी एकूण निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून देण्याचा हा प्रकार निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिला आहे. निवडणूक आयोग काय निर्णय घेतो हे देखील आता पाहावं लागणार आहे. हा सर्व प्रकार जाणीवपूर्वक झाला असावा की काय अशी शंका लोकांच्या मनात येत आहे. एकूण परिस्थिती पाहता अशी शंका येणं स्वाभाविक आहे. एकाच मतदारसंघातील निवडणुकीत दोन उमेदवारांची चिन्ह हे एक नसले तरी एक सारखे आहे हे लक्षात घेणं महत्वाचं आहे. आणि सामान्य मतदारांचं गोंधळ उडवणारं तर नक्कीच आहे. काय काय धक्कादायक प्रकार घडू लागले आहेत या लोकशाहीत. तोंडात बोट आणि कपाळावर हात मारून घेण्याची वेळ आली आहे हे मात्र नक्की.
अहो, जे कधीच घडलं नाही ते सगळं घडू लागलंय आणि आता लोक म्हणू लागले असं कधी घडलंय का? एकाच मतदारसंघात दोन उमेदवारांना एकसारखं चिन्ह देण्याच्या पाठीमागं काय असेल? नाही म्हणजे तुमचा अंदाज काय? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.